चला तर मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे एक गंमत, म्हणजे आमच्या टेरेसवरचं आमचं टेरेस गार्डन. तर तुम्ही पाहू शकता इथे खूप अळूचे पानं आलेले आहेत. आम्ही ते दुधाच्या कॅरेटमध्ये लावलेली आहेत. तर मी आज ती काढणार आहे आणि आपण बघूयात पुढे काय होतं त्याचं. हे बघा, भरपूर पानं निघाली आहेत आणि मुक्ता मला मोजण्यास मदत करत आहे. मोजणं म्हणजे आम्ही असं जस्ट एक किती आहेत असं त्यासाठी आम्ही मोजली. बघा, इथे खाली मुलं खेळत आहेत, त्यांना आवाज देते. त्यानंतर हे आमची थोडीशी टोमॅटोची रोपं आहेत, मिरचीची, पण परवा वानर आल्यामुळे थोडेसं ते टोमॅटो वगैरे खाऊन गेलेलं आहे. खाऊ दे आता, जाऊ दे, ज्याच्या नशिबी असतं त्यांना मिळतं ते. तर हा आहे चाफा, नुकताच लावलेला आहे.
काढले.
आता बघूयात मुक्ता काय करते त्याचं.
पाटीत काढले.
आणि ही वेल आहे छोटीशी, हे मनी प्लांट आहे.
इथले पण मोठे झाले का नाही?
आणि इकडे पण थोडीशी आळूची पानं लावलेली आहेत, तर ती आई काढून घेत आहे. तर खूप सारी पानं झालेली. हे बघा आमचं कढीपत्त्याचं झाड किती सुंदर आणि किती मस्त आहे. तर अशी छोटी मोठी आम्ही घरगुती आपल्याला जी वापरात असणारी ती छोटी छोटी झाडे लावतो आणि त्याचा वापर करतो.
चटी घे, हागीच घेते.
तुम्हीही असं करता का? कमेंटमध्ये सांगा. हे बघा, इथे पण होते ते डेऱ्यामध्ये लावलेलं. त्यानंतर काढली आम्ही पानं, खूप सारी झाली, भरपूर झाली. आता ही आम्हाला खूप होतं. हे बघा कसं दिसतात ते काढल्यानंतर. आम्हाला खूप होतात ती पानं, त्यामुळे आता आपण ही सर्वांना वाटून देणार आहोत. तर तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला? धन्यवाद.
कसलं दिसायला हिरवं.